नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, पवित्र पोर्टलवर एसईबीसीचा उल्लेख करण्यासाठी ज्यावेळेस उमेदवार टॅब ओपन करतील किंवा लॉग इन केल्यानंतर पवित्र पोर्टलवर आपलं अकाउंट, त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला तीन ऑप्शन दिसेल, ॲप्लिकंट डिटेल्स, सेल्फ सर्टिफिकेशन आणि लॉग आउट. तुम्ही त्यामध्ये ॲप्लिकंट डिटेल्समध्ये गेल्यानंतर चेंज डिटेल्स ही तुम्हाला सर्वात अगोदर टॅब दिसेल. बघा चेंज डिटेल्स, त्याच्यामध्ये बघा तुम्हाला दोन ऑप्शन असतील, सिलेक्ट कॅटेगरी. ज्या उमेदवारांनी फक्त जनरलमधून फॉर्म भरले आहेत मित्रांनो, ज्यांना अगोदर जनरलमध्ये ज्यांनी फॉर्म भरले आहेत त्यांनाच हा फक्त ऑप्शन या ठिकाणी दिसणार आहे, इतरांसाठी ही सुविधा नाहीये. जनरलवाल्यांना फक्त S E B C हा ऑप्शन स्वीकारण्यासाठी या ठिकाणी टॅब उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर त्या उमेदवाराने बघा S E B C या ऑप्शनवर समोर जे गोल दिले आहे त्यामध्ये टिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुढची टॅब आता आपण यानंतर पाहूया. बघा मित्रांनो, यानंतर चेंज कॅटेगरी ऑफ ॲप्लिकंट या ठिकाणी S E B C झाल्यानंतर डोमिसाईल ऑफ महाराष्ट्र हा जो खालचा ऑप्शन आहे या ठिकाणी एस म्हणून तुम्ही क्लिक केल्यानंतर शेवटी बघा या पेजवर अपडेट हा ऑप्शन आहे. अपडेटवर आप क्लिक केल्यानंतर हे पेज पूर्ण झालेलं आहे. बघा पहिली स्टेप. यानंतर बघा तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशन करणार आहात, म्हणजे व्हेरीफाय करण्याची प्रोसेस आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या चेंज कॅटेगरी ऑफ ॲप्लिकंट यानंतर उमेदवाराची जात यामध्ये S E B C असणार आहे आणि त्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्यावर बघा व्हेरीफायसाठी तुम्हाला एक पासवर्ड येईल. तो पासवर्ड टाकल्यानंतर तुमचा फॉर्म सर्टिफाय होईल. एकदा मित्रांनो फॉर्म तुमचा सर्टिफाय झाल्यानंतर पुन्हा तो ओपन करता येत नाही. या ठिकाणी फक्त तुम्हाला ऑप्शन फक्त काय करायचं आहे बघा, S E B C हा ऑप्शन क्लिक करायचा आणि डोमिसाईल ऑफ महाराष्ट्र या ऑप्शनवर क्लिक करून अपडेट म्हणायचं आहे आणि त्यानंतर सर्टिफाय सेल्फ सर्टिफिकेशनवर जायचं आहे. मित्रांनो सेल्फ सर्टिफिकेशन केल्यानंतर कशा पद्धतीने फॉर्म येतो आपण ते आता मी या व्हिडिओमधून पाहणार आहोत. पासवर्ड टाकल्यानंतर मित्रांनो फॉर्म सर्टिफाय केल्यानंतर स्वप्रमाणपत्र अशा पद्धतीने दिसतं. बघा मित्रांनो, हा आजच फॉर्म सर्टिफाय केलेला आहे एकवीस बारा दोन हजार अठरा रोजी. हे बघा, आणि यामध्ये अर्जदाराची जात ही S E B C झालेली आहे आणि त्यानंतर खाली बघा शिक्का सर्टिफाईड आणि सही या ठिकाणी दिसत आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हा तुमचा नवीन स्वप्रमाणपत्र तुम्हाला पुन्हा एकदा प्रिंट काढून या ठिकाणी घ्यावा लागणार आहे. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कशा पद्धतीनं स्वप्रमाणपत्र तुम्ही सर्टिफाय केल्यानंतर कशा पद्धतीनं ते येतं किंवा त्यामध्ये कशा जातीचा उल्लेख असतो हे दाखवण्यासाठी हा व्हिडिओ होता. मित्रांनो अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.